नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नानंतर होईलच प्रेम ही सध्या मालिका खूपच उत्कंठावर्धक वळणावर येऊन पोचली आहे. या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत की देशमुखाच्या घरी जीवाची बालपणीची मैत्रीण आलेली असते आणि तिला असं वाटत असतं की जीवा आणि काव्याचंच लग्न झालेलं आहे आणि ती आनंदाच्या भरात सर्व काही बोलून टाकते. तिला जीवा खुणवत असतो, पण तिचं लक्ष त्याच्याकडे जातच नाही. अनिशामुळे आता सर्वांना जीवा आणि काव्याच्या नात्याबद्दल समजतं आणि हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी आणि पार्थची तर पायाखालची जमीनच सरकते आणि नंदिनी आणि पार्थ जीवा काव्याला विचारतात की हे सर्व काही खरं आहे का? ते देखील हे सर्व खरं आहे असं सांगून टाकतात आणि हे नंदिनीला ऐकून खूप मोठा धक्का बसतो. आता नंदिनी काव्याच्या सुखासाठी जीवाला डिवोर्स देणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. आणि अशाच मालिकेंच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.